Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळे शहरातील पवननगर येथे दिनांक 7 जानेवारी रोजी रात्री 11:30च्या सुमारास चाळीसगाव रोड पोलिसांनी छापा टाकून 5 जुगारांना ताब्यात घेतले. या कारवाईत जुगारांच्या ताब्यातून 53,300 रुपयांच्या रोकडसह हजारो रुपये किमतीचे मोबाईल जप्त करण्यात आले. चाळीसगाव रोड police ठाण्याच्या हद्दीतील पवननगरातील महादेव मंदिराजवळ एका पडक्या घराच्या आडोशाला काही इसम जुगार खेळत असल्याची माहिती चाळीसगाव रोड पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी कारवाई केली असता शरद लाडे व त्याचे साथीदार जुगार अड्डा चालवत असल्याचे आढळून आले. ताब्यात घेण्यात आलेल्या जुगारांच्या अंगझडती घेतली असता सुमारे 53,300 रुपयांची रोकड व मोबाईलसह जुगारांची साधने मिळून आली.
जिल्हा धुळे. काल मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे रात्री 11:30च्या सुमारास पवननगर येथील महादेव मंदिराच्या बाजूला एका पडक्या घराच्या शेजारी काही लोक तीन पत्तीचा ताशपत्त्याचा जुगार खेळत आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही आमचे police हेड कॉन्स्टेबल पाथरवट यांना तेथे कारवाई करण्याकामी आदेशित केले असता त्यांना तिथं काही लोक हे जुगार खेळत असल्याचे दिसून आले. त्यानुसार त्यांनी तिथं रेड केली. रेड केल्यानंतर काही समानदाराचा फायदा घेऊन पळून गेले. तिथं 5 लोकांना त्यांनी पकडलं. त्यांच्याकडून जवळपास 53,300 रुपयाची कॅश आणि त्यांच्याजवळचे मोबाईल अशा 83,300 रुपये मिळून आले. त्या इसमांना विचारपूस केली असता त्यांनी एका इसमाचं नाव सांगितलं आहे शरद लाडे म्हणून. त्या शरद लाडे आणि इतर जे 5 इसम आहेत त्यांच्यावर चाळीसगाव रोड police स्टेशन येथे महाराष्ट्र जुगार कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. माझे सर्व नागरिकांना आवाहन आहे की असे कुठलेही अवैध धंदे, दारूचे गुन्हे अगर आपल्याकडे आपल्या आजूबाजूला घडत असतील तर पोलिसांना किंवा डायल 112ला कॉल करून आपण ती माहिती देऊ शकता.
पोलिसांनी ताब्यात घेण्यात आलेल्या 5 जणांवर चाळीसगाव रोड police ठाण्यात महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून सदरची कारवाई जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, ASP Rishikesh Reddy यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक धीरज महाजन, police शिपाई Vinod Pawar, Asai Patil, police head constable Sunil Patharwat, police head constable Nilesh Deore, police constable Swapnil Sonawane व चालक police कॉन्स्टेबल योगेश पाटील यांच्यासह पथकाने केली. Nagind More, Daksh news, Dhule.